नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्समध्ये दोन इतिहास संशोधकांना छत्रपती शिवाजी महाराज यांची जुनी अप्रकाशित बखर सापडली. त्यामध्ये नेमकं काय म्हटलंय याचा आढावा आज आपण घेणार आहोत. यासोबतच नीट परीक्षेत काही विद्यार्थ्यांना देण्यात आलेले वाढीव गुण रद्द करण्यात आलेत. तसंच या विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा घेण्यात येणार आहे. तर उपोषण मागे घेत मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारला तेरा जुलैपर्यंत मुदत दिली आहे. यासोबतच पाकिस्तान क्रिकेट संघावर देशद्रोहाचा खटला चालवला जावा अशी याचिका दाखल करण्यात आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज चौदा जून, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे फ्रान्समध्ये सापडलेल्या शिवरायांच्या बखरीची. नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्समध्ये इतिहास संशोधनासाठी लागणारी काही जुनी कागदपत्रे चाळत असताना पुणे येथील दोन इतिहास संशोधकांना छत्रपती शिवाजी महाराज यांची जुनी अप्रकाशित बखर सापडली आहे. या ऐतिहासिक दस्तऐवज असलेल्या बखरीमध्ये नेमकं काय लिहिलंय याची थोडक्यात माहिती दिली आहे दैनिक सकाळचे प्रतिनिधी संतोष मिठारी यांनी. चला ऐकूयात.
पुणे येथील जे इतिहास संशोधक आणि लेखक गुरुप्रसाद कानेटकर आणि मनोज दानी हे नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्समध्ये इतिहासाच्या संशोधनासाठी काही कागदपत्र पाहण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांना हस्तलिखित पाहत असताना मोडी लिपीतील काही कागदपत्र सापडले. त्यामध्ये त्यांनी अधिक त्या कागदपत्रांची माहिती घेतली असता त्यांना त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जुनी आणि अप्रकाशित असलेली बखर सापडली आणि त्यांनी या बखरीची अधिक माहिती घेतली, त्याचा अभ्यास केला असता त्यांना ती साधारणतः सतराशे चाळीस नंतर लिहिली गेली असावी असं दिसून आलं. आणि ही जी सापडलेली जुनी बखर आहे ती आतापर्यंत मिळालेल्या सर्व एक्क्याण्णव कलमी बखरींची पूर्वसुरी दस्तऐवज म्हणून आहे असं या गुरुप्रसाद कानेटकर आणि मनोज दानी यांच्याकडून सांगण्यात आले आहे. आणि विशेष म्हणजे B N F B N F संग्रहालयाच्या संग्रहालयामध्ये उज्जैन बन बनूर्फ यांच्या संग्रहात हस्तलिखितां होती, त्यामध्ये ही प्रकाशित बखर गुरुप्रसाद कानेटकर आणि मनोज दानी यांना सापडली आहे. या बखरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण कारकीर्द आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचा प्रारंभ याचा उल्लेख आहे. त्यासह शिवाजी महाराज आणि सईबाई यांच्यातील संवाद आणि बोरीची काठी महाराजांच्या पालखीला कशी आडकाठी ठरत होती आणि त्या ठिकाणी खोदल्यानंतर कसा द्रव्यलाभ झाला किंवा अफजल खानाला मारल्यानंतर त्या ठिकाणी कोणते लोक हजर होते, शिवाजी महाराजांनी विविध साधू संतांच्या ज्या भेटी घेतल्या अशी विविध बारीक तपशीलवार माहिती या बखरीमध्ये दिलेली आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळी रायगडी आले त्यावेळी तिथे असलेल्या काही सामान त्यांनी ताब्यात घेतले, तर त्याची यादी देखील या बखरकाराने जुने जे अस्सल जमा खर्चाचे आधार होते त्या माध्यमातून दिलेली आहे. आणि ही जी बखर आहे त्यातून एक नवीन माहिती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्राबाबतची आणि त्या काळचं समाजजीवन, लोकजीवन कशा पद्धतीने होतं याच्या स्वरूपातली माहिती या बखरीच्या माध्यमातून समोर आली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची. एका जादूटोणा प्रकरणात व्यवसायात भरभराट व्हावी तसंच पुत्रप्राप्तीसह घरात सुखशांती नांदावी यासाठी मांत्रिकाच्या सांगण्यावरून महिलेला अघोरी पूजा करण्यास भाग पाडण्यात आलं होतं. इतकंच नाही तर महिलेला मार्लेश्वर येथील धबधब्याखाली जबरदस्तीने सर्वांसमोर आंघोळ करायला लावली, त्याचं चित्रीकरण देखील केलं. आता हे चित्रीकरण केलेला मोबाईल पतीने एका आठवड्याच्या आत पोलीस तपासासाठी पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात जमा करावा असा आदेश उच्च न्यायालयाने दिलाय. या प्रकरणात पीडित महिलेच्या पतीसह सासू सासरे आणि मांत्रिकाच्या विरोधात कौटुंबिक हिंसाचार, फसवणूक, नरबळी आणि जादूटोणा प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला होता. तसंच जयसिंगपूर येथील मौलाना बाबा जमादार या मांत्रिकाला अटकही करण्यात आली होती. त्यांच्या विरोधात विवाहित महिलेने ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये तक्रार दिली होती. आता सुनावणीनंतर या प्रकरणात पतीचा अंतरिम अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने कायम ठेवलाय. पण आंघोळीचं चित्रीकरण व्हायरल केलं जाईल अशी भीती पत्नीने व्यक्त केल्यानंतर न्यायालयाने तो मोबाईल जमा करण्याचा निकाल दिलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नीट परीक्षेची. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या राष्ट्रीय पात्रता कम प्रवेश म्हणजेच नीट परीक्षेत काही विद्यार्थ्यांना देण्यात आलेले वाढीव गुण रद्द करण्यात आले. तसेच आता या विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा घेण्यात येईल असा पर्याय त्यांना उपलब्ध करून देण्यात येईल अशी माहिती केंद्र सरकारकडून गुरुवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये देण्यात आली आहे.
केंद्राच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे मात्र समाधान होऊ शकलेलं नाहीये. अनेक राज्यात त्यांचे आंदोलन सुरूच असून संसदेच्या आगामी अधिवेशनात देखील विरोधकांकडून हा मुद्दा मांडला जाऊ शकतो. काँग्रेसने नीटमधील कथित गैरव्यवहाराची सीबीआयच्या माध्यमातून चौकशी केली जावी अशी मागणी देखील केली आहे. नीट परीक्षेत मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली असल्याचा दावा करत सर्वोच्च न्यायालयात असंख्य याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. या याचिकांवर सुनावणी सुरू असताना आज केंद्राकडून संबंधित माहिती देण्यात आली आहे. देशातील एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आले होते. आता या विद्यार्थ्यांची गुणपत्रिका रद्द करत त्यांना पुन्हा परीक्षा देण्याचा पर्याय देण्यात आलाय. तसंच या विद्यार्थ्यांची तेवीस जून रोजी फेरपरीक्षा घेतली जाईल, तर तीस जून पूर्वी त्याचा निकालही जाहीर होईल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे आरक्षणाची. मराठा आरक्षण, सगळे सोयऱ्यांबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी, राज्यातील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची कार्यवाही आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी सरकारने एक महिन्याच्या आत म्हणजे तेरा जुलैपर्यंत निर्णय घ्यावा. या काळात मागण्या मान्य न झाल्यास कोणाचेही ऐकणार नाही, सरळ विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागेन अशी भूमिका मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केली आहे. अंतरवाली सराटी येथे जरांगे हे चौथ्यांदा उपोषणास बसले होते. उपोषणाच्या सहाव्या दिवशी शासनाकडून चर्चेसाठी शिष्टमंडळ पाठवलं होतं. यात मंत्री शंभूराजे देसाई, खासदार संदीपान भुमरे, तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांचा समावेश होता. या सर्वांनी जरांगे यांच्याशी उपोषणस्थळी चर्चा केली. शासनाच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेनंतर जरांगे यांनी बेमुदत उपोषण स्थगित केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सोने चांदीच्या दराची. तेरा जून दोन हजार चोवीस रोजी चांदीच्या भावात दोन हजार रुपयांपर्यंत मोठी घसरण दिसून आली आहे. त्याचबरोबर सोनं सहाशे रुपये प्रति दहा ग्रॅमने स्वस्त झालं. चांदीच्या भावात दोन हजार रुपयांची घसरण झाल्यानंतर सध्या चांदी अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये प्रति किलोच्या आसपास आहे. चांदीसोबतच वायदा बाजारात सोन्याच्या भावातही घसरण होतीये. गुरुवारी एम सी एक्सवर सोनं पाचशे ब्याऐंशी रुपयांनी स्वस्त होऊन एकाहत्तर हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांवर आलं होतं. बुधवारी सोन्याचा भाव एकाहत्तर हजार नऊशे सत्तर रुपयांवर बंद झाला होता. देशांतर्गत बाजाराबरोबरच परदेशी बाजारातही सोन्या चांदीच्या भावात मोठी घसरण पाहायला मिळतेय. अमेरिकेत फेडरल रिझर्व्हचा अहवाल सादर झाल्यानंतर सोन्या चांदीच्या किमती कमी झाल्या आहेत. फेडरल रिझर्व्हचे प्रमुख जेरोम पॉवेल यांनी सांगितलं की सध्या महागाई वाढीच्या दरात नरमाई आली आहे, पण ती अजूनही खूप जास्त आहे. आम्ही महागाई दर दोन टक्क्यांपर्यंत खाली आणण्यासाठी काम करत आहोत, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला मदत होईल आणि सर्वांना फायदा होईल.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे पाकिस्तान क्रिकेट संघाची. यंदाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तान संघाने फारशी चांगली कामगिरी केलेली नाही. बाबर आझमच्या नेतृत्वाखालील संघाचे सुपर आठ मध्ये जाण्याचे वांदे झालेत. पाकिस्तानचा संघ युएसए आणि भारताकडून पराभूत झालाय. त्यांनी कॅनडा विरुद्ध सामना जिंकला असला तरी त्यांचं पुढच्या फेरीतील स्थान जर तरवर अवलंबून असणार आहे. यातच पाकिस्तान संघाच्या अडचणीत अजून वाढ झाली आहे. पाकिस्तान संघाचा एक वकील चाहता खूपच नाराज झालाय. पाकिस्तानच्या गुजरानवाला भागातील या वकिलाने पाकिस्तान संघावर थेट देशद्रोहाखाली खटला चालवण्यात यावा यासाठी याचिका दाखल केली आहे. ही माहिती लोकल वृत्तसंस्था अरब न्यूजने दिली आहे. मीडिया रिपोर्टनुसार याचिकाकर्त्याने देशाच्या संघाने केलेल्या कामगिरीबाबत काळजी व्यक्त केली आहे. तसंच त्याने हा देशाच्या पैशाचा अपव्यय असून त्यांनी देशाचा विश्वासघात केल्याचा दावा केलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री कंगना राणावतची. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवत खासदार बनलेल्या कंगनाने चित्रपट आणि राजकारणात काम करण्याबाबत भाष्य केलंय. चित्रपटात काम करणं हे राजकारणाच्या तुलनेत सोपं असून मला अठरा वर्षांपूर्वीच राजकारणात येण्याची ऑफर मिळाली होती, असं मंडीच्या नवनिर्वाचित खासदार कंगनानं म्हटलंय. पदार्पणाचा गँगस्टर चित्रपटानंतर राजकारणात येण्याची ऑफर होती, मात्र मी तेव्हा तयार नव्हते, असंही ती म्हणाली. राजकारण आणि अभिनय क्षेत्रात कसा ताळमेळ साधणार याबाबत बोलताना कंगना म्हणाली की चित्रपट क्षेत्रात कलाकार, लेखक, दिग्दर्शक आणि निर्माती म्हणून भूमिका बजावते आहे. याचप्रमाणे राजकीय कारकिर्दीत देखील माझ्याकडून शक्य तेवढे प्रयत्न करीन. अर्थात चित्रपटात काम करणे हे राजकारण करण्यापेक्षा सोपं आहे. राजकारणात तुलनेने बरीच मेहनत करावी लागते. राजकारणातील वाटचाल डॉक्टरसारखीच कठीण असते. तिथे केवळ अडचणीत असलेले लोक तुम्हाला भेटतात. तुम्ही चित्रपट पाहण्यासाठी जाता तेव्हा मानसिक ताण हलका करता, पण राजकारणात तसं नसतं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.